नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, ज्या माता बहिणींना ladki bahin योजनेचे पैसे अजूनपर्यंत मिळाले नाही त्या माता बहिणी आतुरतेने वाट पाहत आहे की आम्हाला पैसे कधी मिळतील. तर पहा, हे लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्या माता बहिणींना मिळाले नाही ते कधी व कोणत्या तारखेला मिळणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा व या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण नवनवीन अपडेट येत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, ज्या महिलांचे अर्ज हे 31 जुलैपर्यंत मंजूर झाले होते त्यांना 17 ऑगस्ट रोजी पैसे मिळणार असे महाराष्ट्र सरकारने जाहीर केले होते व त्यांना 14 ऑगस्टपासून पैसे मिळण्यास सुरुवातसुद्धा झाली होती. परंतु आता पहा काय झाले, ज्या माता बहिणींचा फॉर्म अप्रूव्ह झाला म्हणजे मंजूर झाला 31 जुलैच्या आतमध्ये, तर त्या माता बहिणींपैकी ज्या माता बहिणींचे बँक अकाउंट हे पूर्णरित्या ओके होते म्हणजे त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नव्हता, जसे की आधार लिंक, आधार सीडिंग हे सर्व बरोबर होते, अशा माता बहिणींच्या बँक खात्यात या योजनेचे 3000 रुपये आले आणि काही माता बहिणींना 3000 रुपये हे त्यांच्या बंद खात्यात आले. आता हे बंद खात्यात का आले याचे कारण असे आहे की तुम्ही फॉर्म भरताना ज्या बँकेची माहिती दिली होती त्या बँकेचं काहीच घेणं देणं नाही. तुमचे आधार कार्ड हे ज्या बँक खात्याला सीडिंग आहे त्याच खात्यात हे पैसे आले. आणि GRमध्ये सरकारने स्पष्ट सांगितले होते की लाभार्थी महिलांना या योजनेचे पैसे हे DBT मार्फत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मार्फत त्यांच्या बँक खात्यात दिले जाणार आहे. मग आता पहा काय झाले, ज्यांचे बँक अकाउंट ओके होते म्हणजे चालू होते आणि त्याच बँक अकाउंटला आधार सीडिंगसुद्धा होते, अशा माता बहिणींना 3000 रुपये हे त्यांच्या बँक खात्यात व्यवस्थित आले. परंतु ज्या माता बहिणींचे आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक नव्हते, सीडिंग नव्हते, बँक अकाउंट बंद होते, अशा माता बहिणींना हे बँकेचे सर्व प्रॉब्लेम दुरुस्ती करायला सांगितले होते. आता पहा, ज्या माता बहिणींचे हे बँकविषयीचे प्रॉब्लेम होते त्यांनी ते दुरुस्ती केले आणि तसेच आता नवीन अर्जसुद्धा मंजूर झालेले आहेत. या सर्व म्हणजे ज्या माता बहिणींना हे 3000 रुपये मिळाले नाही त्या सर्व माता बहिणी आतुरतेने वाट पाहत आहे की आम्हाला पैसे कधी मिळणार. तर पहा, अशा सर्व माता बहिणींना पैसे कधी व कोणत्या तारखेला मिळणार आहे ते मी सांगणार आहे, परंतु त्यापूर्वी तुम्ही एक लाईक करून घ्या, कारण तुमच्या या एका लाईकमुळे मला तर फरक पडणार नाही, परंतु माझ्या अशा काही गोरगरीब माता बहिणी आहेत ज्या खेड्यामध्ये राहतात, त्यांना ही माहिती कोणीच सांगत नाही, म्हणून तुमच्या या एका लाईकमुळे हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचेल व त्यांनासुद्धा हे पैसे कधी मिळणार हे कळेल, म्हणून एक लाईक करून घ्या. तर पहा, आता महत्त्वाचा मुद्दा, राहिलेल्या माता बहिणींना पैसे कधी मिळणार.
आता पहा, ladki bahin योजनेचा दुसरा हप्ता हा कधी व किती तारखेला मिळणार आहे. पहा, सर्वात प्रथम मी गुगल क्रोम ब्राउझर ओपन करून घेतले आहे. आता सर्च बॉक्समध्ये ladli behana 2nd installment date type करून सर्च करतो. आता पहा, दुसरे पेज ओपन झाले. येथे सर्वात वरती तुम्ही पाहू शकता पहिलीच वेबसाईट आहे, registrationform.co.in या वेबसाईटवर क्लिक करतो. आता पहा, अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसत आहे. येथे पहा, लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याची तारीख तुम्हाला दिसत आहे 17 ऑगस्ट 2024. आता पहा, खाली आल्यावर येथे लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची तारीख दिली आहे 15 सप्टेंबर 2024 निश्चित करण्यात आली आहे. तर पहा, ज्या माता बहिणींना 3000 रुपये मिळाले आहे त्यांना या तारखेला 1500 रुपये मिळणार आहे आणि ज्या माता बहिणींना अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्यांचे एकत्रित रक्कम 4500 रुपये मिळणार आहे, म्हणजे 4500 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.